मोड कान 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 कान. एकटीनं बादरली एक तुकडं खालचं जे तुकडा आहे त्या
हे माझ्या कानातली मिळे आता.
हा.
त्याला नाही लय टाइम लागत.
पाताळा ही जरा बारक तुकडा ही घरापर्यंतच तुम्हाला सांगतो.
9 पाहिजे फक्त.
हा.
9 पाहिजे.
9 उप. काल एकटीनं बघा, तुम्हाला सांगतो, एकटीनं दुरळाच केला बरं.
मग.
कान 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 नाक तोंड बांधून.
दिसतंय का माझं तोंड?
थोडं काढ नको, थोडं काढ नको, कापत या काप.
अहो नाही, पातळ आहे, कडला आहे तवर काय गोडते.
उभ्यान सोप पडतंय का?
उभ्यानं सोपं पडतंय हे आता. हे करू. उभ्यानंच बरं पडतंय. ही कापून आलं तरी आता ही इचरा एकदा भावाला तुमच्या. आणि ही केंबाळा हाय उबाट्या जिकून टाका.
हा?
केंबाळा मोरगासाला घेते ती लोक लय घेते ती. खालचं ती नाही का मामाचं घेतलं की मोडून दिली कणसन, त्यांनी घेतलं ते मोरघास करायला.
हा.
अशीच मोडून टाकली त्यांनी. त्यांचं बघूनच मग मी म्हणलं उभे अशी सोपी पडते अशी मोड.
लोकाला ऐकण्यापेक्षा करू त्याला मुरगास मग.
अहो, पैसे काय नका आपल्याला थोडंफार.
जाऊ मग.
तुमच्या मनानं बघा बघा तुम्हाला कंच पडपड करायचं म्हणलं का जीवावर येतंय. काल तुमची जा भाऊज येऊन तिकडं कुठं गावाला गेलती, झोपली. मी मोडत होती, तिला दिसली नाही का? आली का एखादा कणीस मोडायला?
हिरव्या मका त्यानं केला मुरगास तर त्यालाच फायदा पडेल.
पडायला गेलं तर कळत नाही का त्यांना? लोकाला जाण्यापेक्षा घ्यावं, मसरा आहे ती हे हाय.
तिकडे कुठं चालली आता?
ही इकडचं ते होते त्याच्या मागचं बराबर नको मोडायला.
आपली मका हिरवी आहे त्यामुळे काही टेन्शन नाही हो घ्या.
हं?
हिरवी मका आहे त्यामुळे काय नाही.
मोडाय उरकत होती ते.
वरण असं खाली खालनं लय नेट लागते है ना. ही हाताचं अंगठं अंगठं दुखते ना.
मग ह्याचा बी होतंय की. ते खाली अंगठा लावल्याशिवाय मोडत नाही.
पर वर पर वरच्या पर वरच्यासारखं एवढं खाली हे होत नाही, खाली नेट लागते लय.
दांड्या कणस आहे ते. आणि आराम ढळम होत आहे बा, हे बसून असतंय त्यामुळं.
हा, बसून दुखतं, ही उभा राहून बारी पडतं या.
कंपार्ट ना कंपार्ट गळून जात.
पर त्यासाठी मका पाताळ लागते या.
ही पाताळ आहे खालच्या पेक्षा. त्यातनं उकडून मरली काय मरलंय काल चला तिनं मोडली मी मका.
ढीग ढीग टाका हो.
12 वाजले तर आज माझं कशात काय नव्हतं.
न पाताळ ढीग टाका, सगळ्या रानांट करू नका.
अहो पडायला ओप्यातली बी ह्याच ओप्यात कसं, ह्या ओप्यातली बी ह्यातच टाकायची ती, ही ओप मोकळं राहणार आहे तर.
हा, असं करा.
असं होतंय मग ते कसं पडणार?
बरं बरं, मग असं असू द्या, काय अडचण नाही. नाही, प्रत्येक वाप्यात टाकायचं म्हणलं का मग?
प्रत्येक ओप्यात कसं टाकते ती? आता ती पोप आहे का त्याची कणसं त्यातच टाकायची मोडून, पडायला ते आडायला टाकायची.
खाली तसंच केले, खाली तसंच केले का तो?
खाली तसंच केलंय.
मग काय नाही, ट्रॅक्टर फिरायला ही अडचण येते जरी
एका ओप्यातनं जातोयच की ट्रॅक्टर.
होय.
+91 8668.
नाटक करते, पैसा देना काय देना, त्याला एवढं समजून घेऊन सुद्धा त्याला काय कळणं झालं या.
बायको त्यांची फुलवतील, मला काय म्हणते तर काल आले पुन्मी जसं ऐकतोय मी.
पैसाच द्यायला तयार होईना त्याला, सगळं वाटतं त्याला आयतच भेटावं, पैसा लय आहे त्याच्याकडं, काय का म्हणणार पण पैसा लय आहे या.
हा बायको देऊ देत नाही या. कुणाची बायको ऐकण्यात आहे, कुणाच्या कोण कळलं नाही का आता?
मग काय पैसा द्यायचं म्हणलं का जीवावर येतोय, असंच फुकाट पाहिजे म्हणते नवरा बायको.
लोकांचं लुबडा येतंय तर लुबडायचं.
पैसा नाही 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 म्हणत माहिती त्याने साठवून ठेवला या.
उद्या वा साठून उद्या कष्टाचं, पर लोकांचं बी जाण असावी व. लोकांचंच खायचं आणि उपार्जन चांगलं त्याच्यावर करायच्या म्हटल्यावर ही गोड आहे का? हा ठेवू द्या की लेकरं बाळ आहे ती, प्रत्येकानं आपापल्या लेकराचं भविष्य बघितलं पाहिजे, बरोबर आहे. पण लोकांचं बी काहीतरी का लोकांचं लुबडून.
कणसं मोठी आहे का ग?
होय होय
होईल का धायसपती?
जादा होईल की. कणसं चांगली आहे ती, समजी खराच कणसं असेल एखादं तेवढं राहणार बारकं असेल.
कणसं नाही दंडी दंडी आहे ती, पण काय का म्हणणार, मोठी लाट कणसं आहेत नुसत्या.
2 तासात एवढं तुकडं होतं.
2 तासात होईल का?
होय. पुन्हा मसाला घेते करून कांदा चिरून ठेवला या. मसाल्याची बी ऑर्डर आले तुम्ही.
कणस शेवटपर्यंत भरली बरं आहे ना या बारीन.
होय होय.
खातच होता रेटून हे रानाला.
आणि पाताळ असल्यामुळे कसं चांगली पडली ती.
पाताळच मका करायच्या आता पण मकाच करायची डबल घे.
उगा बारक्यापणी वाटते आपल्याला लय पाताळ आहे, पण मोठं झाल्यावर तीच मका सातशी चांगली.
नव नव ही मका काढून डबल अशीच मका करायची, पाताळ सप्ताळ.
हा नाही नाही, ह्या तुकड्यात नाही करायचं आता मका. ही लसणाला ह्याला तुकडं ठेवू माळव्याला जरा.
नाही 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 नाही, माळव्याला नाही आता, ते माळव्याला हिरी काटल आहे का तकड ती वावत फिरत नाही तिथे, कचरा उचरायचा तकडे लसूण बिसून काय लावायची लाव
अहो माळव्याला ठेवा थोडी तर जागा. हा तिथं आवाज समजा ही निघला असेल खडूक आता हिरी काढलं.
कुठं. नाही नाही, जेसीबी पोकळा करून घेतो आता मी. जेसीबी आता पाईपलाईन करायला ना तर उखरून घेतो, रान पोकळा करून देतो मला.
हा
तिथं आकून रान तेवढं जाता करून घ्या, नांगरून बिंगरून देतो तुम्हाला सगळं टाकाटक.
बर.
एखादी बाय लावून कोणतं लसूण लावून टाकायचा फाटणारी.
दिवाळी झाल्या लावा का दिवाळीच्या आधीच लावा?
दिवाळी झाली लाव, मस्त मस्त पाणी आता होता, काय टेन्शन नाही.
होय ना?
तो घेत राहिले मागं ठेवू नको हे कणस राहिली ती मागं, कणसं ठेवली नाही ती ना ते,
नाही नाही, चिरून चिरून घेते तुम्ही.
नाहीतर पुन्हा सगळं नुकसान होईलच बघ.
तेवढं एक राहिले
पलीकडे पण आहे त्याच्याकडे
नाही
नाही,
काढलेलं.
तो खाली आहे ते
कुठं शे
ही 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 ह्या पुढे तुझ्या पुढच्या ह्याला खाली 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 लय.
काढलंय व.
मोटर चालू केली दाजीन ती.
पाणी तुम्ही इथं नळ्या जोडलेलं ध्यान दिलं नाही.
दाजीला माहीतच नव्हतं. त्यांनी चालू केली ती, इथं गेलं पाणी. असं बी एका वाक्यात काय शिकला लय पाण्यात
खाली लय साचलंय तर मग तिथं जाय येतंय का नाही?
राहू दे आटल्यावर तकली 4 वाजता मोड. तिथनं खाली भिजले राहू दे पण मा ती चिखला शिरलो घेतलं खाली ओग्या पातळा बसून देणार ठेव.
ध्यानात ठेवायला घेऊन सांगते.
हं, आता तिथनंच माघारी फिर. तिथनंच माघारी फिर.
दुसऱ्या
माघारी जाते का तशीच?
हा.
तशी माघारी जाते का वरण येते?
वरण झालेलं बरं पडेल ध्यानात राहील.
हां, वरणच ये. चल इकडून बाहेर ना पडशील तर घनेरी आहे कापड बिपल.
म्हशीला बांधावी पुन्हा आणून.
हं.
बांधाव कशी खायची?
येतं हे मग आता हे करू.
थोडी चार ताट मग तर तोडून टाकावती मनानं. गव्हात टाकलं मी आता का तेवढ्यावरच.
अगं माय माग काम आहे.
काम आहे आता काय काम तर असणार का?
इथं बांध, इथं रस्त्यावर बांधली तर फुगल मुलकाच खायला रे.
आज अजून चाललाय का?
मग काय जाय दिदीला पेपर सुटली घ्यायला लागते मला जाऊन दिदीला.
त्या गुढीचा आधार कार्ड.
तिचा नंबर लावला, तिचं काढायचं आहे अजून.
आणूच निघलंय पर गुढीचं राहिलं या.
मग काय कराय?
त्याला आलाव 2 मिनिटात चावायला म्हणून फळा लावलं ते.
ऊन पडतंय मायंदा.
म्हणून तर पडणारच आहे की.
आडवं पप्पाना मोडा ग.
हं?
आडवं पप्पाना सेपरेट मोडायचं ग तसं वप धरून.
वाप्याच्या तसं असं घेतलं म्हणजे सरळ.
पण राहतं तसं मग कळत नाही. ती वप दोन सेपरेट पुन्हा मळायचं. हां, त्यातनं बाहेर त्या दांडापासून जात मोडायचं.
कशी कणसं पडते ती बरोबर. असं एक वाप्याची मोडून झाली असते का असं.
जाऊ का मी?
हा.
जातो जातो. दिदीचा फोन आता येईलच थोड्या वेळात. जाब पोरगी उन्हात थांबते.
बरं बरं, जावं.